Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता शाहरुख खानच्या डंकी या चित्रपटाची प्रेक्षक उत्सुकतेने वाट बघतायत. या चित्रपटातील ओ माही, लुटपुट गया हे दोन गाणी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहेत. यामधील लुटपुट गया या गाण्यातील शाहरुखच्या डान्सनं अनेकांचं लक्ष वेधले. आता क्रिकेटर क्रिस गेलनं देखील लुटपुट गया या गाण्यावर डान्स केलाय. त्याच्या या डान्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओवर शाहरुख खाननं प्रतिक्रिया देखील दिली आहे. जगभरातील सर्वोत्कृष्ट चित्रपट मराठवाड्यातील रसिकांपर्यंत पोहोचवणाऱ्या नवव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची घोषणा करण्यात आली. तीन ते सात जानेवारी दरम्यान हा महोत्सव आयनॉक्स थिएटर, प्रोझोन मॉल, छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील कलावंताच्या मांदियाळी संपन्न होणार आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला फिल्टर पाड्याचा बच्चन कलाकार गौरव मोरे त्याच्या हटके स्टाईलमुळे लोकप्रिय आहे. त्याची हेअरस्टाईल, विनोदाचं टायमिंग यावर प्रेक्षक फिदा आहेत. तो स्टेजवर आला की पोट धरून हसण्याची खात्री असते. सध्या गौरव मोरे हास्य जत्रामध्ये दिसत नाही. ओंकार भोजने पाठोपाठ त्यानेही हास्य जत्रेला रामराम केला अशी चर्चा सुरू आहे. या चर्चांवर गौरवने एका मुलाखतीत उत्तर दिलं आहे. गौरव मोरेने नुकतीच भार्गवी चिरमुलेच्या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली. यामध्ये तो म्हणाला की मी हास्य जत्रा सोडलेली नाही, सध्या मी कार्यक्रमातून ब्रेक घेतलाय. अभिनेता शाहरुख खानच्या डंकी या चित्रपटाची प्रेक्षक उत्सुकतेने वाट बघतात. या चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगला सुरुवात झाली आहे. डंकी या चित्रपटाचे संपूर्ण देशात त्रेचाळीस हजार दोनशे छत्तीस एवढे तिकिटे बुक झाले. या चित्रपटाने ॲडव्हान्स बुकिंगमध्ये आतापर्यंत जवळपास एक पूर्णांक छप्पन्न कोटींची कमाई केली आहे. बॉलिवूड अभिनेता अमिताभ बच्चन यांनी नुकतेच मुलगा अभिषेक बच्चन, सून ऐश्वर्या राय बच्चन आणि नातू अगस्त्य नंदा यांच्यासोबत आराध्याच्या शाळेत हजेरी लावली होती. यावेळी आराध्यानं तिच्या शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनात हजेरी लावली होती. या कार्यक्रमात आराध्यानं नाटकात भाग घेतला होता, तर तिच्या या नाटकाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तिचा अभिनय हा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. जेव्हा आराध्या स्टेजवर परफॉर्मन्स करत होती तेव्हा तिच्याकडे बच्चन कुटुंब हे आनंदानं पाहत होते. त्यावर आता अमिताभ बच्चन यांनी नात आराध्यासाठी एक खास पोस्ट शेअर केली. ही पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.